आपण सर्वांनी मिर्झापूर ही वेबसिरीज बघितलीच असेल. ज्या प्रकारे मिर्झापूरमध्ये राजकारणातून वाढलेल्या द्वेषामुळे लोकांची गोळी झाडून हत्या केली जाते, तसाच काहीसा प्रकार आता बीडमध्ये सुद्धा घडलाय. एका सरपंचाची शनिवारी रात्री हत्या करण्यात आली. आता हे प्रकरण नेमकं काय आहे, यामागे कोणाचा हात आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी. बीडच्या परळीमध्ये एक धक्कादायक घटना घडली. परळीमधील मरळवाडीच्या सरपंचाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात शनिवारी रात्री अज्ञातांनी गोळीबार केला. यामध्ये सरपंचाचा जागीच मृत्यू झाला, तर नंदागौळ येथील ज्ञानबा मारुती गीते आणि महादेव गीते हे दोघे गोळीबारात जखमी झाले आहेत. आता या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते baban gite यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शरद पवार गटाचे नेते baban gite यांच्या पॅनलमधून Bapu Andhale यांनी निवडणूक लढवली होती. मरळवाडी ग्रामपंचायतमध्ये आंधळे सरपंच झाले होते. त्यानंतर त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. परळीमधील बँक कॉलनी परिसरात ही घटना घडली आहे. पोलिसांनी आंधळेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलाय. आर्थिक देवाणघेवाणीतून हा गोळीबार झाल्याचा FIR मध्ये नमूद करण्यात आलंय. या सर्व आरोपींनी बापूराव आंधळे व ज्ञानबा गीते यांना परळी येथील महादेव गीते यांच्या घरी बोलावलं होतं. या ठिकाणी baban gite यांनी पैसे आणलेस का असं म्हणत बापूराव आंधळे यांना शिवीगाळ केली. बापूराव आंधळे यांनी शिवी देऊ नकोस असं म्हणत baban gite यांनी कमरेची पिस्तूल काढून आंधळे यांच्या डोक्यात गोळी मारली. तसंच राजाभाऊ नेरकर यांनी कोयत्याने मारहाण केली. महादेव गीते याने ज्ञानबा गीते यांना गोळी मारली, परंतु ती त्यांच्या छातीला चाटून गेल्याने ते जखमी झाले असं बोलल्या जाते. गोळीबाराच्या घटनेनंतर रात्रीपासूनच परळीत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. आता ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय ते baban gite कोण आहेत ते बघूया. जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली आणि शरद पवारांनी दौरे सुरू केले तेव्हा पहिली सभा नाशिकच्या येवल्यात झाली आणि दुसरी सभा धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये झाली. पण या सभेत 1000 गाड्यांचा ताफा घेऊन शक्ती प्रदर्शन केले ते एका पक्षात येणाऱ्या युवा नेत्याने, त्याचं नाव baban gite. त्यांच्या पत्नीने परळी पंचायत समितीचं सभापती पद भूषवलंय. राष्ट्रवादीच्या कुठल्याच मोठ्या नेत्याचं आतापर्यंत एवढं मोठं शक्ती प्रदर्शन बीडमध्ये झालं नाही. यावरून बीडमध्ये baban gite यांची ताकद आणि लोकप्रियता किती आहे हे लक्षात येतं. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात baban gite वाढले. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांबरोबर राजकारण केलं. पण पुढे तीव्र मतभेद झाल्याने ते धनुभाऊच्या सोबतीला गेले. त्यांच्या संगतीनेच गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकलीही. baban gite यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असली तरी बबनराव काही कामं स्वतःच करत होते. यामुळे त्यांच्यावर विविध आरोप झाले.
पुढे काम करण्यात त्यांना मर्यादा येऊ लागल्या. धनुभाऊच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला. तिथेच धनंजय मुंडे आणि गीते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतर baban gitte यांच्यावर अनेक आरोप झाले. पुढे एका प्रकरणात त्यांना जेलवारी करावी लागली. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच प्रतिस्पर्ध्याला धडा शिकवायचा असा निर्धार गीते यांनी केला. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. धनंजय मुंडे अजितदादांच्या सोबतीला गेले. हीच संधी साधून शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी गीते यांनी फिल्डिंग लावली. आमदार क्षीरसागर यांच्या मदतीने त्यांनी मुंबईत येऊन शरद पवार यांची भेट घेतली आणि आपला राष्ट्रवादीतला प्रवेश निश्चित केला. शरद पवार या निवडणुकीत परळीतून त्यांना तिकीट देणार अशी चर्चा सुद्धा सुरू होती. पण या प्रकरणानंतर चित्र काहीसं वेगळं ठरू शकतं. आता baban gitte यांच्यावरचा आरोप अजूनही सिद्ध झालेला नाही, पण जर हा आरोप सिद्ध झाला तर baban gitte यांच्या अडचणीत वाढ होऊ शकतो. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.